नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या सात जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. आदित्य झालेला प्रकार आठवत असतो. त्याच्या कानावर सारखे शब्द पडत असतात. मी किर्लोस्कर कंपनीतून ब्रँड अँबॅसेडर पदावरून कमी होत आहे. सतत त्याला ते पारूचे बोलणे आठवत असते. अक्षरशः ते आठवून तो रडतच असतो. तेवढ्यातच तिथं पारू येते. त्याचा हा प्रकार ती बघते की आदित्य सरांचा मूड चांगला नाही आहे. त्यासाठी ती स्वतःचा मूड बदलते आणि त्याला म्हणू लागते, आदित्य सर, आज मी तुमच्यासाठी नाचणीची भाकरी आणि करड्याची भाजी केली होती, पण तुम्ही जेवायलाच आला नाही. मी पण वेंधळीच आहे बघा, मी तर विसरलीच होते. तुम्ही कसं जेवणार ना, म्हणजे तुमच्या हाताला जखम झाल्या ना, म्हणून म्हटलं चला आता आपण डॉक्टर बनून मलमपट्टी करून येऊया. असं म्हणत ती त्याला पटकन हात पुढं करा म्हणू लागते. पण आदित्य मात्र तिच्याबरोबर बोलायचं सोडा, तिच्याकडे बघायला पण तयार नसतो आणि तो तिला तिथून जा म्हणतो. तशी पारू म्हणते, हे बघा, मला पण इथं काही तुमच्याशी बोलायची हौस आलेली नाही आहे, एवढं मी मलमपट्टी करते आणि जाते. पण आदित्य म्हणतो, तू इथून जा, मला बोलायचं सोड, तुझं तोंडही बघायचं नाही आहे. आता मात्र पारू खूप नाराज होते आणि म्हणू लागते, तुम्हाला बोलायचं नसेल तर राहू दे, पण प्लीज मला तुमच्या हाताला मलमपट्टी करू द्या. आदित्य म्हणतो, तुला ते ब्रँड अँबॅसेडर पद नको होतं ना, झालीस ना तू एकदा मोकळी, आता जा, आता तुला जे मनाला वाटेल ते कर, स्वयंपाक कर, चहा दे, कॉफी दे, पण तिकडं तिकडं कंपनीचं वाटोळं झालं तरी चालेल. पारू, इथून पुढे तुझा कंपनीशी, माझ्याशी आणि किर्लोस्कर परिवाराशी काही एक संबंध नाही आहे. इकडे अहिल्याही फक्त आदित्यचा विचार करत असते. तिला आदित्यचे बोल आठवत असतात. मी म्हणत नाही आई तू चुकीचा निर्णय घेतलाय, मला फक्त एवढंच वाटतंय की तू प्रॅक्टिकली निर विचार न करता इमोशनली हा निर्णय घेतलायस. अहिल्या स्वतःशीच बोलू लागते, माहीत नाही हा मुलगा असा का वागतोय, आजवर हा असा कधीच वागला नव्हता, आज तर त्याने हाताला जखम करून घेतली आहे. मला वाटतंय मी त्याच्याशी बोलायला हवं, त्याच्या जखमेवर पट्टी लावायला हवी. इकडे आदित्य म्हणत असतो, ब्रँड अँबॅसेडरसाठी तुला जेव्हा उतरावं लागलं तेव्हा तुला वाटलं होतं का जमेल? नाही ना? तरी पण तू आत्मविश्वासानं उभं राहिलीस, लढलीस, सगळ्यांना फेस केलंस तू. गावाकडनं आलेली एक मुलगी लाखो लोकांसमोर उभी राहिली आणि फक्त उभी राहिली नाही बरं का, तर तू जिंकलीस सुद्धा. त्यानंतर तू स्वतःच्या कर्तृत्वावर ते पद टिकवलंस, कंपनीच्या प्रगतीसाठी हातभार लावलास. मग तू आत्ताशी एका क्षणार्धात का हार मानलीस? माणसं एक एक आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्यासाठी मर मरण स्वीकारतात.
मला माहिती आहे हे जग वाईट आहे, पण तरीही तिथं घट्ट पाय रोवून उभारणारी एकमेव पारूच आहे. आणि आज तीच पारू हे सगळं सोडून घर काम करत बसणार आहे म्हणतीये. इतकी स्वार्थी निघालीस तू पारू. मला वाटलं होतं आपली कंपनी वाढवायला, नावरूपाला आणायला तू मला मदत करशील, पण तू तर मात्र पळून चाललीस. नाही नाही नाही, अशी पळपुटी आत्मविश्वास गमावलेली अशी माझी मैत्रीण असूच शकत नाही. आता पारू म्हणते, ह्यो निर्णय देवी आईंचा होता. सर, आधी मला तुमच्या हाताला पट्टी बांधू द्या, अहो रक्त येते त्यातनं. आता तुम्हाला शपथ आहे माझी. असं म्हणतच ती बँडेज काढून त्याचा हात धरते आणि त्याला मलम लावू लागते. आदित्यही काही न बोलता तिच्यासमोर हात पसरतो आणि तेवढ्यातच अहिल्या तिथं येते आणि हे सगळं पाहते. इकडे अनुष्का फोनवर बोलत असते. ती सांगत असते, या घरात कधीच प्रवेश झालाय माझा आणि आज कंपनीत सुद्धा झालाय. आता अहिल्यादेवी किर्लोस्करचं साम्राज्य संपवायला मला वेळ लागणार नाही, असं म्हणून ती फोन ठेवते. आणि जेव्हा मागे वळून पाहते तेव्हा चांगलीच दचकते. तिच्या मागे पारू उभी असते. आता ती पारूला विचारू लागते, काय काम होतं का पारू, अशी का मागे उभारलीस? तेव्हा पारू इकडे तिकडे बघते आणि तिला विचारते, अनुष्का मॅडम, मी असं कधी तुम्हाला म्हणलं होतं की अहिल्या मॅडमनी ब्रँड अँबॅसेडरचं पद माझ्यावर लादले? तुम्ही देवी आईंशी का खोटं बोललात? तशी अनुष्का म्हणते, अगं असं काय करतेस पारू, अगं तूच तर बोलली होतीस मला. अगं आपण फार्म हाऊसवर गेलेलो तेव्हा किती गोष्टी बोललीस तू मला, तुला आठवत नाहीये का? पण असं हरकत नाही, आता जुन्या गोष्टी कशाला उकरून काढायच्या. मला सांग, तू म मी ब्रँड अँबॅसेडर झाले हे तुला आवडलेलं नाहीये का? तसं असेल तर सांग मला, मी आत्ताच्या आत्ता मॅमकडे जाते आणि त्यांना सांगते तुला आहे त्या पोस्टवर ठेवा म्हणून. आता पारूच्या मनात एकच विचार येत असतो, एवढ्या विश्वासानं या कसं काय बोलायला लागलेत मी बोलले म्हणून. मला चांगलं आठवते, मी फार्म हाऊसवर असं काय बी बोललेलं नाही, ह्यो विषयच झाला नव्हता आमच्यात, मग या खोटं कशापायी बोलायला लागल्यात. एवढ्यातच अनुष्का पारूचा हात धरते आणि म्हणते, चल आपण मॅमशी जाऊन बोलूया. तेव्हा पारू नाही नको म्हणते आणि तिकडून निघून जाते. अनुष्का स्वतःशीच म्हणते, मी कळायला एवढी सोपी वाटले का गं तुला? इकडं प्रीतम खूप नाराज असतो. तेव्हा प्रिया तिथे येते आणि विचारते, काय झाले प्रीतम? प्रीतम म्हणतो, अगं पारू आणि दादा असे का वागतायत मला कळत नाहीये. मी त्या दोघांनाही नेहमी खुश, हसत आणि हसवताना पाहिलंय आणि आता तेच दोघं एकमेकांवर तोंड फुगवून बसलेत. त्यांच्यातल्या ना आबोल्याचाच मला त्रास होतोय. दोघेही माझे बेस्ट फ्रेंड आहेत यार, आणि त्यांच्यात असं काय होत असेल ना तर मला खूप फरक पडतो. दादा पण ना उगाचच आईशी वाद वाढवतोय. कुणाची नजर लागली आहे कळत नाही, असं का व्हायला लागले कळत नाहीये.
प्रिया म्हणते, मला तर असं वाटतंय ना की यात आदित्य दादांची काही एक चूक नाहीये, यात सगळी चूक पारूची आहे. तिच्यामुळंच तर हे सगळं कन्फ्युजन होतंय ना. तिला ब्रँड अँबॅसिडर पद नको होतं म्हणूनच ते आईंनी काढून घेतलं ना, आणि म्हणूनच ते अनुष्काला दिलं. त्यात आईंची काय चुकी आहे? हे सगळं आहे ना पारूमुळंच होतंय. पारूला ब्रँड अँबॅसिडर पद नको आहे, तिला लादलं जातंय, या सगळ्याचा तिला त्रास होतोय. हे सगळं तिनं आधीच आदित्यदादांना विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं, मग एवढं सगळं झालंच नसतं. प्रीतम म्हणतो, मला नाही माहीत काय बरोबर आहे काय चूक आहे, मला एवढंच माहिती आहे दादा आणि आईमधला वाद मिटला पाहिजे आणि पारू आणि दादाच्यातलं ट्युनिंग पण व्यवस्थित झालं पाहिजे. पण यार कसं होणार आहे सगळं? तेवढ्यातच प्रीतमला कुणाचा तरी फोन येतो आणि प्रीतम फोन ठेवल्यानंतर खूप खुश होतो. प्रिया विचारते काय झालंय? प्रीतम सांगतो, मला आता ना पारू आणि आदित्य दादाच्यातला वाद मिटवायचा मार्ग सापडलाय, मी तुला आल्यावर सांगतो. असं म्हणत तो तिकडून निघून जातो. इकडे घरात सगळेजण एकत्र बसलेले असतात. तेव्हा प्रीतम सांगतो की आई तू एकदा विचार कर. तेव्हा अहिल्या म्हणते, यात विचार करण्यासारखं काहीच नाहीये. मॅकचा करार आपल्या ब्रँड अँबॅसिडरशी झालाय, पारूशी नाही. अरे माणसं बदलतात हे काय मॅकला माहीत नसेल का? आणि ते डेमो शूट झालं तेव्हा आदित्यच्या आयुष्यात अनुष्का नव्हती, पण आत्ता आहे. त्यामुळे आत्ता प्रश्नच येत नाही दुसऱ्या कोणाचा. आदित्य म्हणतो, आपलं मागचं जे शूट झालं ते गाजलं, कारण त्यात पारू होती. आई पारूला लोक पसंत करतात. अहिल्या म्हणते, जगातली कोणतीच गोष्ट शाश्वत नाहीये, हे मी तुला वेगळं सांगायची गरज नाहीये आदित्य. आणि बाय the way हा तर एक बिझनेस आहे आणि मला खात्री आहे लोकांनी जितकं प्रेम पारूवर केलं ना तितकंच प्रेम ते अनुष्कालाही देतील. आणि ऐक ना, अरे ही ॲड शूट आहे ना एक आपल्यासाठी संधी आहे लोकांना अनुष्काला अनुष्काला लोकांपर्यंत पोहोचवण्याची. त्यामुळे मला या ॲडमध्ये फक्त अनुष्काच हवं आहे. आता आदित्य म्हणतो, ठीक आहे, तुला असंच हवं आहे ना, मग तसंच होईल. मला काय हवं आहे काय नको आहे याला किंमतच कुठे आहे ना, आता माझ्या शब्दाला किंमतच नाही राहिलेली. असो ठीक आहे, मला कळवा कधी कुठे काय करायचं आहे ते, मी हजर असेन. सध्या मला एक महत्त्वाची मीटिंग आहे, मला निघायला हवं. असं म्हणतच आदित्य तिथून निघून जातो. आता अहिल्या म्हणते, असा काय वाटतोय हा मुलगा, माझ्यावर का वैतागलाय? नेमकं हे सगळं पारू बघते आणि मनात विचार करते, आदित्य सर रागावून गेलेत, त्यांची समजूत काढायला हवी. त्यानंतर ती किचनमध्ये काम करताना सतत तिच्या डोक्यात आदित्यचा विचार येत असतो.
आदित्य बोललेला असतो, ठीक आहे तू स्वयंपाकघरात काम कर, चहा दे, कॉफी दे, काय करायचं ते कर, पण इथून पुढे तुझा माझ्याशी, माझ्या कंपनीशी आणि किर्लोस्कर परिवाराशी काही एक संबंध नाही. अशी पळपुटी आत्मविश्वास गमावलेली आणि खचलेली माझी मैत्रीण असूच शकत नाही. तेवढ्यातच तिथं सावित्री आत्या येतात आणि म्हणतात, पारूबाळा अगं आता रडून काय उपयोग आहे का? जेव्हा बोलायचं होतं तेव्हा मूग गिळून गप्प बसलीस, आता कितीही ओरडलीस रडलीस तरी त्याचा काय उपयोग नाही आहे. तुला कळतंय का तुझ्या या गप्प बसण्यामुळे आदित्य बाबा आणि अहिल्या मॅडममध्ये केवढा मोठा गैरसमज झालाय. मला एक कळत नाहीये, तुला प्रत्येक वेळी का महान व्हायचं असतंय? का सांगितलं नाहीस तू या सगळ्या मागं कोण होतं ते? तेवढ्यातच तिथं प्रीतम येतो आणि हे ऐकतो. तेवढ्यात पारू म्हणते, आत्या जाऊ दे ना आता सगळं, तुम्हाला माहिती आहे ना खरं सांगितल्यावर काय होणार. मी जर खरं सांगितलं ना तर आदित्य सर नक्कीच काहीतरी मोठं पाऊल उचलतील आणि त्याचा परत देवी आईला आणि सगळ्यांनाच घरात त्रास होऊ शकतो. सावित्री आत्या म्हणते, मला तुझं हेच पटत नाही, कायम दुसऱ्याचा विचार करायचा. पण पारूबाळा कधी कधी अतिप्रामाणिकपणानं नडतो आपल्याला. सगळं जग साधं सरळ नसतं ग, कधीतरी स्वतःसाठी उभी राहा. अन्याय करणारा जेवढा गुन्हेगार असतो ना तेवढा सहन करणारा असतो. मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे बरं का. पारू म्हणते, आत्या पण तुम्ही जे मला करायला सांगताय ना ते मला पटत नाही आहे. जाऊ द्या हो, जे झालं ते झालं, आता पुढं काय होईल ते फक्त देवालाच माहीत. आता त्यालाच माझी काळजी, आणि त्यालाच जर का मला त्रासात बघायचं असेल ना तर कोणीच काय बी करू शकत नाही. आता मलाच त्याला शरण गेलं पाहिजे. आत्या तुम्ही थोडा वेळ या स्वयंपाकघराकडे लक्ष द्या, मी लगेच देवळात जाऊन येते, त्याशिवाय माझ्या मनाला शांती नाही मिळायची. आता ती निघालेली असते तेवढ्यातच प्रीतम लपतो आणि पारू गेल्यानंतर तो सावित्री आत्यांजवळ येतो आणि म्हणतो, सावित्री आत्या आत्ता तुमचं काय बोलणं झालंय? सार पारूवर अन्याय झालाय, कुणी केलाय मला सांगा, तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे ना? आता तो तिचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवतो आणि म्हणतो, माझी शपथ घ्या आणि मला सगळं खरं खरं सांगा. हे बघा, पारूवर जर अन्याय झाला असेल ना तर मी खरंच तुमची मदत करू शकतो. आत्या म्हणतात, प्रीतम बाबा ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करण्याची इच्छा नाही असं पारू कधीच म्हणाली नव्हती. हे सगळं अनुष्का मॅडम मनातच अहिल्या मॅडमला म्हणाल्या आणि हा काय जो गैरसमज झालाय ना यात अनुष्का मॅडमचा हात आहे, पारूची काहीही चुकी नाही. इकडे श्रीकांत अहिल्याला म्हणत असतो, पुन्हा डिस्टर्ब झालीस का तू अहिल्या? अगं नको जास्त विचार करू आदित्यचा. अहिल्या चिडूनच म्हणते, आदित्यकडनं ही अपेक्षा नव्हती, हेच संस्कार दिलेत का आपण त्याला? आज आदित्यनी सगळ्यांसमोर मला वाईट ठरवण्याचा प्रयत्न केला. तू ओळखतोस ना मला श्रीकांत?
मी कधीही माझं म्हणणं त्याच्यावर लादण्याचा प्रयत्न केलाय? आजपर्यंत मी काहीही न बोलता त्याला माझ्या मनातलं सगळं कळायचं. मग मी आज घेतलेल्या निर्णयात आदित्य माझ्यासोबत का नाही आहे? त्याला का कळत नाही आहे की मी पारूसाठी घेतलेला निर्णय हा तिच्या भल्यासाठी आहे? पारूला हे काम करायचं नाही आहे, तरीही आदित्य तिला का बांधून ठेवतोय? श्रीकांत म्हणतो, अहिल्या तू जरा सबुरीनं घ्यावंस असं मला वाटतंय. आपल्या आपल्यात मिसअंडरस्टँडिंग, रुसवे फुगे हे आपल्या परिवारासाठी घातक आहे आणि हेच नको आहे मला. तू एक काम कर, आदित्यला फोन कर आणि बोल त्याच्याशी. मला माहिती आहे बोलल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही आहेत. अहिल्या म्हणते, म्हणजे आता स्वतःच्या पोटच्या पोरांना पण आपण स्पष्टीकरण द्यायचं का रे? हे असं कधी होईल याचा मी कधी विचारही केला नव्हता. श्रीकांत, आदित्य हा एक खूप समजूतदार मुलगा आहे, पण या वेळेला तो अशी अडमोठेपणाची भूमिका का घेतोय ना, खरंच मला कळत नाही आहे. श्रीकांत म्हणतो, तुला वाटतंय ना तो समजूतदार आहे, मग कर ना एक फोन, बोल त्याच्याशी. असं म्हणून तो तिला फोन करण्यास भाग पडतो. आता अहिल्या ही फोन उचलते आणि आदित्यला फोन लावते. काही वेळ रिंग होते आणि फोन कट होतो. तेव्हा अहिल्या श्रीकांतला सांगू लागते, आदित्यने माझा फोन कट केला, याआधी असं कधीही घडलेलं नाही आहे. आणि आजचा पार्ट प्रेक्षक हो इथंच संपतो. आता आदित्यने रागाच्या भरात फोन कट केला असेल की तो कामात असेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.